नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सालाबादाप्रमाणे यंदाही मी माझ्या घरी घटस्थापना करणार आहे. आजपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. या ठिकाणी एक नवीन लाल रंगाचा कपडा मी खाली अंथरून घेतलेला आहे आणि त्यावरती तांदळाची रास करून वेगवेगळ्या देवांची जी प्रतिष्ठापना आहे ती या ठिकाणी केली जाणार आहे. मध्यभागी घटस्थापना केली जाणार आहे. काही देवांसाठी माझ्याकडे दररोजच्या वापरात असलेली आसनं आहेत, ती आसनं देखील मी या ठिकाणी ठेवून घेतलेली आहेत. विड्याच्या पानावर दरवर्षी आम्ही देवांची प्रतिष्ठापना करत असतो, त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक देवासाठी दोन याप्रमाणे विड्याची पाने मांडून घेतलेली आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, प्रत्येक विड्याच्या पानावर काही अक्षदा देखील मी ठेवलेल्या आहेत. परंपरेप्रमाणे आमच्या घरी अशा पद्धतीने देवांची जी स्थापना आहे ती केली जाते. सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून देवाच्या स्थापनेला सुरुवात केली जाते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी तांदळाच्या राशीवर दिवा जो आहे तो स्वच्छ करून ठेवलेला आहे आणि दिव्याची पूजा करून आपण दीप प्रज्वलित करणार आहोत आणि त्यानंतर इतर देवांची जी प्रतिष्ठापना आहे ती केली जाणार आहे. हा दिवा नऊ दिवस या देवघरामध्ये चालू राहणार आहे. माझ्याकडे देवघर नसल्यामुळे या ठिकाणी मी टेबलावर देवांची जी पूजा आहे ती मांडत असते. दीप प्रज्वलित केल्यानंतर सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा मी करून घेतलेली आहे. श्री गणेशाच्या पूजेनंतर घंटा, शंख आणि इतर जे देव आहेत त्यांची पूजा करून त्यांची या ठिकाणी प्रतिष्ठापना केलेली आहे. माझ्याकडे आमचं कुलदैवत असलेल्या बाळेच्या खंडोबाची या ठिकाणी मूर्ती तुम्हाला पाहता येईल. त्याचबरोबर अंकोलीचा भैरोबा आणि इतर जे देव आहेत त्यांच्या मूर्ती तुम्हाला छोटेखानी पाहता येतील. देवांची संख्या फारशी नाहीये, जे पण काही देव आहेत ते मी छान असे स्वच्छ करून या ठिकाणी मांडून घेतलेले आहेत. देवींचे माझ्याकडे काही फोटो आहेत, त्यांना मी स्वच्छ आणि सुंदर अशा नवीन चुनरी आणून लावलेल्या आहेत. नवरात्रोत्सवामुळे देवीच्या मूर्तींना किंवा फोटोंना पांघरता येतील अशा चुनऱ्या बाजारपेठेत सध्या उपलब्ध आहेत. या ठिकाणी माझ्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती देखील आहे. घटस्थापना करताना सर्वप्रथम मी एक स्वच्छ ताम्हण करून घेतलंय आणि त्या ताम्हणामध्ये मी जे आपलं घटस्थापना करण्यासाठी आणलेली परडी जी आहे त्याच्यामध्ये माती वगैरे भरून आणि त्याच्यामध्ये बियाणे पेरून ती परडी जी आहे ती ताम्हणामध्ये ठेवणार आहे. दरवर्षी मी याच पद्धतीनं ही जी रचना आहे घटाची ती करत असते. या ठिकाणी बियाणं पेरून घेतल्यानंतर ती परडी जी आहे ती उचलून त्या ताम्हणामध्ये मी ठेवलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, नऊ प्रकारचे जे धान्य आहेत ते मी या ठिकाणी पेरलेले तुम्हाला दिसतील.
अनेक जण पत्रावळीमध्ये किंवा ताटामध्ये ही परडी जी आहे अशी रचना करून घटाची स्थापना करत असतात, परंतु मी ही परडीमध्येच करते. मातीचा घट जो आहे तो मध्यभागी मी ठेवून घेतलेला आहे. या घटामध्ये आपण पाणी, हळदी कुंकू आणि इतर जे आहे नाणं, सुपारी अशा वस्तू आपण ह्याच्यामध्ये टाकू शकतो. प्रथम घटाच्या गळ्याभोवती सूत बांधून घेतलेला आहे. त्यानंतर घटाच्या आतमध्ये पाणी, हळदी कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणं मी टाकून घेतले आणि त्यानंतर सात विड्याच्या पानांना हळदी कुंकू लावून त्याची रचना गोल अशा पद्धतीने केलेली आहे. या घटावर अनेक जण दिवा ठेवतात, परंतु आम्ही यावरती नारळ ठेवतो, त्यामुळे मी या ठिकाणी घटाच्या मध्यभागी बरोबर नारळ ठेवून घेतलेला आहे. छान पद्धतीने असा हा आपला घट आता ठेवण्यासाठी सज्ज झाला आहे. घटाच्या खाली विड्याची पानं ठेवून त्यावरती अक्षदा, हळदी कुंकू ठेवलेला आहे आणि त्यावरती जो घट आहे त्याची आपण स्थापना करून घेतलेली आहे. घटाची स्थापना केल्यानंतर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ या घटाला वाहिली जाते. दुसऱ्या दिवशीपासून दर दिवशी आपण फुलांची माळ या घटाला घालणार आहोत. छान पद्धतीने असे देव जे आहेत ते मी मांडून घेतलेले आहेत आणि घटाची जी स्थापना आहे ती मध्यभागी करून घेतलेली आहे. माझी आजी ज्याप्रमाणे घटाची पूजा करायची त्याप्रमाणे दरवर्षी मी देखील तशीच करत असते, कारण लग्नानंतर सासूबाई नसल्यामुळे मी माहेरच्या पद्धतीनेच घटाची प्रतिष्ठापना जी आहे ती करत असते. नऊ दिवस या घटाला वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांच्या माळा घातल्या जातात. माझ्याकडे असलेल्या सर्व देवांची पूजा केल्यानंतर मी घटाची प्रतिष्ठापना जी आहे ती केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खाऊच्या पानाची माळ जी आहे ती मी या ठिकाणी घटाला वाहिलेली आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.